रामकृष्णारे मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मी सकाळी jitendra awhad यांच्यावर व्हिडिओ बनवला आणि त्यामध्ये अशी एक मागणी केली की भारतीय जनता पार्टीने जर तुमचं खरंच बाबासाहेबावर जर प्रेम असेल तर ज्या बाबासाहेबांनी सांगितलेल्या ज्या बावीस प्रतिज्ञा आहेत त्याचा समावेश शालेय अभ्यासक्रमामध्ये किंवा शाळेच्या अगोदर जी प्रार्थना होती त्या प्रार्थनेमध्ये करावा आणि ती प्रार्थना सर्व शाळा महाविद्यालयामध्ये कंपल्सरी करावी. मित्रांनो, अनेक जणांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्यानंतर काही एक दोन अशा प्रतिक्रिया आल्या की सगळं ठीक आहे महाराज, पण तुम्ही स्वतः त्या बावीस प्रतिज्ञांचं आचरण करता का? मित्रांनो, अगदी रास्त प्रश्न आहे. आपण जे बोलतो त्याप्रमाणे आपण वागतो का? का लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, अशी अवस्था आहे का? हे सुद्धा तपासलं पाहिजे. हा प्रश्न सुद्धा विचारला पाहिजे आणि या प्रश्नाचं मी शंभर टक्के स्वागत करत आहे. मित्रांनो, ही आहे शिवधर्मगाथा. ज्या शिवधर्माचं मी आचरण गेल्या पंधरा वर्षापासून करत आहे ती शिवधर्मगाथा माझ्या घरामध्ये आहे आणि त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. त्या अनेक गोष्टी बौद्ध धर्मापासून थोड्याफार वेगळ्या जरी असल्या, थोडीफार वाट जरी वेगळी असली तरी अंतिम साध्य, अंतिम लक्ष्य एकच आहे हे लक्षात घ्या. आणि या शिवधर्मगाथेमध्ये एक प्रकरण हे तथागत गौतम बुद्धांचं सुद्धा आहे. त्याचबरोबर या शिवधर्मगाथेमध्ये राम, कृष्ण, विठ्ठल, गणपती या सर्व देवतांना त्याचबरोबर बळीराजाला सुद्धा मानलेलं आहे, परंतु त्यांना आपले सांस्कृतिक पूर्वज म्हणून मानलेलं आहे, देव म्हणून नाही. त्यामुळे बाबासाहेबांनी जी बावीस प्रतिज्ञा सांगितली त्यामध्ये आहे की राम आणि कृष्ण यांना देव मानणार नाही, तसंच शिवधर्म यांना देव म्हणून स्वीकारत नाही. म्हणजे तेथे एक प्रकारे बाबासाहेबांची ती प्रतिज्ञा पूर्ण होते. त्यामुळे मित्रांनो, थोड्या वेगळ्या पद्धतीने का असेना, परंतु आम्ही मी त्या बावीस प्रतिज्ञांचं डायरेक्ट इनडायरेक्ट पालन करतो. यामध्ये कोणालाही कसलीही शंका ठेवण्याची गरज नाही आणि हे आम्ही जाहीरपणे सांगत आहोत, लपून छपून नाही. तथागत गौतम बुद्धही प्रिय आहेत आम्हाला, बळीराजाही प्रिय आहे, त्याचबरोबर रामही प्रिय आहे आणि कृष्णही प्रिय आहे. परंतु आमची जी वाट आहे, ज्यांनी शिवधर्माची वाट स्वीकारलेली आहे ती वाट, ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे, बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे, त्यांच्यासाठी ही वाट कंपल्सरी नाही किंवा तुम्ही या वाटेने चला असा आमचा कुठलाही कोणाचाही आग्रह नाही. उलट शिवधर्माला जे बौद्ध धर्मीय आहेत, ज्यांनी जे बौद्ध धर्माचं आचरण करतात, अशातील नव्याण्णव टक्के लोकांनी याला आतापर्यंत पाठिंबा दिलेला आहे. मग त्यामध्ये बामसेफ असेल, पॅन्थर असेल किंवा अशा अनेक संघटना असतील, स्वतः बाबासाहेबांचे वंशज असतील, मान्य प्रकाश आंबेडकर साहेब असतील, या सर्वांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शिवधर्माचं समर्थन केलेलं आहे. म्हणजे नव्याण्णव टक्के बौद्ध धर्मीयांनी शिवधर्माचं समर्थन केलेलं आहे. आणि हा शिवधर्म आम्हाला राम आणि कृष्णही सांगतो हे लक्षात घ्या. परंतु मित्रांनो, शिवधर्माने हे मानत असताना, रामाला मानत असताना, कृष्णाला मानत असताना त्यांना देव कुठंही म्हटलेलं नाही, त्यांना महामानव म्हटलेलं आहे. हे पुस्तकात तुम्ही पाहू शकता. पहिलं नाव आहे निवृत्ती, दुसरं नाव आहे बळीराजा, तिसरं नाव आहे राम आणि चौथं नाव आहे श्रीकृष्णाचं आणि त्यानंतर पाचवं नाव आहे वर्धमान महावीरांचं आणि त्यानंतर सहावं नाव आहे तथागत गौतम बुद्धांचं आणि त्यानंतर गणपती, मारुती, विठ्ठल या देवतांचा सुद्धा यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि याकडे एक ऐतिहासिक ठेवा, एक ऐतिहासिक पूर्वज म्हणून त्याकडे डॉक्टर आहा साळुंके सर पाहतात. आता मित्रांनो, काही जणांच्या मनामध्ये जे प्रश्न निर्माण होत आहेत त्यांनी असे प्रश्न मनातून काढून टाकावेत. मी अगोदरच सांगितलं की नव्याण्णव टक्के बौद्ध धर्मीयांनी आमच्या या निर्णयाचं, आमच्या या मार्गाचं स्वागत केलेलं आहे. जितके बाबासाहेब आणि तथागत gautam buddha तुम्हाला प्रिय आहेत तितकेच आम्हालाही प्रिय आहेत. मित्रांनो, भल्याही या वाटा वेगवेगळ्या असतील. आता तुम्हाला एक उदाहरण देतो. महात्मा फुलेंनी सत्यशोधक धर्म काढला, मग महात्मा फुलेंना तर बाबासाहेबांनी गुरु मानलं, मग बाबासाहेबांनी सत्यशोधक धर्म का स्वीकारला नाही? आता महात्मा फुलेंनी निर्मिक संकल्पना स्वीकारली, परंतु बाबासाहेबांनी ती संकल्पना स्वीकारली नाही. म्हणजे एक प्रकारे महात्मा फुलेंनी देवाचं, ईश्वराचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अस्तित्व स्वीकारलेलं आहे. आता महात्मा फुलेंचा मार्ग वेगळा, बाबासाहेबांचा मार्ग थोडा वेगळा आणि शाहू महाराजाबद्दल आपल्या सर्वांना माहीत आहे. शाहू महाराजांनी मराठा क्षात्र धर्माची स्थापना केली. शाहू महाराज या सर्व देवदेवतांना मानत होते, परंतु त्यामुळे बाबासाहेबांमध्ये आणि त्यांच्या विचारामध्ये, त्यांच्या स्नेहामध्ये कसलंही बंधन आलेलं नाही किंवा त्यांना एकमेकाचे मार्ग कसलेही अडचणीचे ठरलेले नाहीत, हे लक्षात घ्या. स्वतः छत्रपती शिवाजी महाराज शंभू महादेवाचे भक्त होते हे सुद्धा सर्वांना माहीत आहे. तरी सुद्धा ते छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेबांना अडचणीचे ठरत नाहीत. मित्रांनो, मार्ग वेगवेगळे असू शकतात हे तथागत गौतम बुद्धांनी सुद्धा सांगितलेलं आहे. फक्त आपली जी चौकट आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय, या चौकटीच्या आत आपण आहोत का हे महत्त्वाचं आहे.
हे बाबासाहेबांना अपेक्षित आहे, हे लक्षात घ्या या अनुषंगाने. त्यामुळे मित्रांनो, एकदम असं ताठरतावादी बनू नका. बाबासाहेब सुद्धा एकदम असे ताठरतावादी कधीच नव्हते, कधीच असे कट्टरतावादी बाबासाहेब नव्हते. मार्ग वेगळे असू शकतात, परंतु तो मार्ग समतेचा आहे का, न्यायाचा आहे का, हे महत्त्वाचं आहे. आणि या अनुषंगाने मी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या बावीस प्रतिज्ञांचं समर्थन करतो, आचरण करतो. त्यामुळे मित्रांनो, मला तो बोलण्याचा नैतिक अधिकार आहे, कारण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा मी एकदम सच्चा अनुयायी आहे. श्री संत तुकाराम महाराज आचरणाला महत्त्व देतात. जो माणूस बोलल्याप्रमाणे वागत नाही त्याला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांपाशी कसलंही स्थान नाही. मित्रांनो, आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्णहरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.